श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे बत्तीस. कनाशी येथे मळ्यात रामदेव व शिष्याची भेट. रामदेव उर्फ दादोस दादोसाने श्री गोविंद प्रभू महाराजांना विनंती केली की जीजी, आमचे सर्वज्ञ मला कोठे दर्शन देतील? श्री प्रभूंनी सांगितले, मेला जाय म्हणे, कानडगाव भालगावाला जाय म्हणे. तसेच ते निघाले. चार ठाण्याला आले. तेथे साधाला भेटले. साधाने ओसरीवर बसायला घातले. दादोस श्री प्रभूंची महिमा सांगू लागले. तेव्हा साधाने विचारले, जे विदेही क्रीडा करतात ते? यावर दादोसाने म्हटले, हो बाई, तेच. तसेच साधेला ऐकता क्षणीच अकृत्रिम आनंद येऊ लागला व त्या आनंदाच्या भरात ती डेरा घाला घासायची व डोके गरागरा फिरवायची. मग दादोस सर्वज्ञांच्या दर्शनाला निघाले. सोबत साधाही निघाली. ते ते करंज करंजाड्याला आले. तेथे साम कोसा भेटली. तीही सोबत निघाली. असे सर्व शिष्य भेटत भेटत कानड गावाला पोहोचले. म पण सर्वज्ञ तेथून निघून गेले होते. सर्वज्ञ पुढच्या मुक्कामाला गेले. सर्वज्ञ पुढे, ते मागे असे ते वाघाळीला आले. तेथून सर्वज्ञ त्याच दिवशी निघून गेले होते. मग दादोसाने म्हटले, ज्यावेळी सर्वज्ञांचे दर्शन होईल त्याच वेळीस तोंड धुणार, चूळ भरणार, अर्थात सर्वज्ञांचे दर्शन होईपर्यंत पाणी सुद्धा पिणार नाही. महादाईसाने सांगितले, दादो, मीही तुमच्या सोबत येईन. तसेच ते दोघे पुढे निघाले. दर्शन होई तोपर्यंत सर्वज्ञ कनाशीला पोचले. मळ्यात गेले. बाईसाला म्हटले, बाई, येथे बैठक घाला. तेव्हा बाईसा म्हणाली, एवढ्यातच कसे थांबायचे? आजकाल लहान दिवस येथे ब्राह्मणाचे एकच घर, पुढे चालत राहणेच योग्य. सर्वज्ञांनी म्हटलं, बाई, पक्षी उडत येतात तसे आमचे भक्त येत आहेत. त्यांच्यासाठी येथे थांबावेच लागेल, पुढे जाता येणार नाही. मग बाईसाने बैठक घातली. सर्वज्ञ बैठकीवर बसले. तेथे एक जोगी व जोगिनी होती. त्यांनी सर्वज्ञांना बघितले. ते निघाले. रस्त्याने चालताना जोगी सर्वज्ञांविषयी जोगिनीला म्हणू लागला, पाहिलेस का देवी? पृथ्वी पर्यटन केले, पुष्कळ पुरुष पाहिलेत, परंतु असे सुंदर पुरुष नाही बघितले. तिने म्हटले, साक्षात गोरक्षच असेल हो. त्याने सांगितले, हो हो, साक्षात गोरक्षच असे. स्तुती करत करत रस्त्याने जात होते. ते बाईसाने ऐकले आणि त्यांना विचारले, महात्मे हो, काय म्हणत आहात?
त्याने म्हटले, आई, कनाशीच्या मळ्यात एक पुरुष मुक्कामाला आहेत. मी पुष्कळ पुरुष पाहिलेत, परंतु असे पुरुष मी कधी कुठे पाहिलेच नाहीत. साक्षात गोरक्षनाथ. महादायसा दादोसांना म्हणाली, दादो, ते आपले सर्वज्ञच असतील. मग त्यांना महादायसाने सांगितले की आमची काही मंडळी मागाहून येत आहेत. त्यांना सांगा, तुमचे सर्वज्ञ कनाशीच्या मळ्यात मुक्कामाला आहेत. तुम्ही शांततेने या. महादायसा आणि दादोस पुढे निघून आले. दादोसाने सर्वज्ञांना पाहिले आणि तेथूनच दंडोत घालत आले. सर्वज्ञांनी दादोसाला श्रेमालिंगन दिले. दादोसाने दंडोत घातले व श्रीचरणा लागले. सर्वज्ञांची महादायसाने भेट घेतली. महादायसाने दंडोत घातले व श्रीचरणा लागली आणि सर्वज्ञांजवळ बसली. सर्वज्ञांनी विचारपूस केली, कोण कोण येत आहे? आणि महादायसाने सर्वा सर्वांची नावे सांगितली व सौभागाई येत आहे असे सर्वज्ञांना सांगितले. सर्वज्ञ म्हणाले, असं असं सौभागाई येत आहे. मग सर्वज्ञांनी मार्क माकड माकडाला सांगितले, तू जा आणि सौभागाला पाठीवर बसून घेऊन ये. मग माकड गेला आणि सौभागाला पाठीवर बसून घेऊन आला. नंतर सर्वांनी सर्वज्ञांना दंडोते घातली, श्रीचरणा लागले. साधेने सर्वज्ञांना पाहिले आणि पाहतच राहिली. पाठीवरचे ओझे गळ्याशी गळ्याशी आले. सर्वज्ञांचे लक्ष तिच्यावरच होते. ते दादोस पाहत होते. दादोस उठले व साधाच्या गळे गळ्याशी आलेले ओझे घेतले आणि म्हणाले, येल्लो साधा, सर्वज्ञांना दंडोते घाल. दादोस ओझे घेत असताना बाईसा म्हणाली, बाबा, हे कसे कस असे कसे? मग सर्वज्ञांनी सांगितले, तीर्थ देवता पुरुष ये तिन्ही आपलविती आपलविती. मग साधेने सर्वज्ञांना दंडोते घातली, श्रीचरणी लागली. साधाकडून खाली वाकवले जात नाही असे बघून सर्वज्ञांनी आपला श्रीचरण थोडासा वर उचलून श्रीचरणाचा अंगठा तिच्या कपाळाला लावला. मग ती सर्वज्ञांजवळ बसली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.